हॅलो एव्हरीवन, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते तुमचं सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी काही ट्रायपॉड लावलेला नाही आहे, तर तुम्हाला आज थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल. तर मला एक मी असं का म्हटलं आहे की यूट्यूबवरून जर तुम्हाला पेमेंट घ्यायचं आहे तर या काही गोष्टी त्या तुम्हाला माहीत असायलाच पाहिजे. त्या याच्यासाठी की बघा, प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला माहिती नसते. म्हणजेच काय, प्रत्येकजण कोणाचं तरी इन्कम बघतो आणि यूट्यूबवरती प्रवेश करतो, राईट? आणि एक असा पॉईंट येतो ना, पंधरा ते वीस व्हिडिओ त्याच्याकडे असतात, पण पुढचे जे व्हिडिओ असतात ना तर ते त्याच्याकडे नसतात. आणि त्याला असा प्रश्न पडतो की आता व्हिडिओ आणायचे कुठून आणि आता व्हिडिओ आता नक्की यूट्यूबवर काय मी अपलोड करू, हा प्रश्न एका पॉईंटला येतो, बरोबर? पण ज्याच्या मनात एक अशी जिद्द आहे की मला व्हिडिओ हे अपलोड करायचेच आहेत, काहीही झालं तरी मला यूट्यूबचं पेमेंट घ्यायचं आहे, मग ते मी कसंही घेईल. मग या वेगात तो काय करतो ना, कॉपीराईट असलेले कॉन्टेंट किंवा जे स्ट्राईक्स असतात तसले कॉन्टेंट तो त्याच्या चॅनलवर बिनधास्तपणे अपलोड करतो. बट बट याने होतं काय, याने त्याच्या चॅनलचं नुकसान होतं, त्याने रीच कमी होते आणि जरी ते चॅनल मॉनिटाईज झालं तरी त्यावर कॉपीराईट असा स्ट्राईक हा लगेचच येतो. जर तुम्ही पण YouTube Channel start केला आहे, तुम्हाला पण इन्कम घ्यायची आहे, तर तुम्ही फक्त जिद्द ठेवा की तुमची अशी जिद्द असायला पाहिजे की काहीही झालं तरी मला यूट्यूबचं पेमेंट यायला पाहिजे, बट मी काही वेगळ्या मार्गाने नाही ते आणणार, मी काही वेगळे ऑप्शन्स नाही वापरणार. जे ऑप्शन्स आहेत जे मी आत्तापर्यंत काम करत आहे ते. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे ना, आवड आणि जिद्द या दोन्ही गोष्टींचं जर तुम्ही कॉम्बिनेशन बघणार तर ते म्हणजे आहे यूट्यूब. आता यूट्यूबमध्ये तुम्हाला तुमची आवड पण जपायची आहे, निवड पण करावी लागते की मला काय कॉन्टेंट टाकायचा आहे. आणि तिसरी गोष्ट ती म्हणजे जिद्द. जर तुमच्यामध्ये जिद्द असेल तर तुमचा जो कॉन्टेंट आहे तो कॉन्टेंट तिथेच धरून राहतो आणि तुम्ही तो कधीही अपलोड करू शकता आणि तुम्ही चांगल्यात चांगला कॉन्टेंट हा आपल्या ऑडियन्सला देत असता, बरोबर? आणि तुम्हाला जर कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज माझ्याकडून प- ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करत असते. आणि तुमच्या जर डोक्यात काही असेल की हे कसं काय ते कसं काय, तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्या कमेंटचा रिप्लाय तुम्हाला देईन एका व्हिडिओतून, ठीक आहे. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक जण हा यूट्यूबमध्ये येतो पण प्रत्येक जण हा सक्सेस होत नाही. तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल तर तुम्ही जिद्द ठेवा, तुमची जी निवड आहे, आवड आहे ती कायम बनवून ठेवा. प्रत्येकाला वाटतं, म्हणजे असा प्रश्न माझ्या मम्मीला पण पडतो की तू यूट्यूबवर तर आली आहेस पण तू रोज नवीन व्हिडिओ आणणार कुठून? पण ह्या ही गोष्ट एक यूट्यूबरच रिलेट करू शकतो. आता सपोज एखाद्याने मेहंदीचं रांगोळीचं चॅनल ओपन केलेलं आहे तर त्याच्या डोक्यात तर पहिला प्रश्न हाच असायला पाहिजे ना की मी व्हिडिओ न रोज एक नवीन व्हिडिओ आणू कुठून, कारण माझ्याकडे एवढे डिझाईन्स आहेत नाही. पण ज्यावेळेस तो या प्लॅटफॉर्मवर यूट्यूबवर जेव्हा तो प्रवेश करतो ना फ्रेंड्स, विश्वास ठेवा त्याच्याकडे हजारो टॉपिक्स ऑटोमॅटिकली यायला लागतात. आता मी काही डिसाईड केलं नव्हतं की मला तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवायचा आहे, बट मी एक ग्रुप क्रिएट केला आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं. माझं व्हॉट्सअप चॅनलवरती ग्रुप आहे, दहा लेडीज आहेत त्यामध्ये, प्रत्येक जणांचे लिंक मी त्यामध्ये पोस्ट करते. तर ते एक व्हिडिओ बघताना किंवा त्यांचे काही डाऊट्स असतील त्यातून मला आयडियाज मिळत जातात. आपण जर कोणाला मदत करतो ना तर आपल्याला पण लाखो लोक असतात मदत करणारे. त्यामुळे मी तुम्हाला इथे एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे की तुम्ही जर यूट्यूबवर आहात तर टाकायचा म्हणून कोणताही व्हिडिओ अपलोड करू नका. व्यवस्थित बघा त्यावर कॉपीराईट येतं का, स्ट्राईक येऊ शकतं का, किंवा तुम्ही म्युझिक काय वापरलेलं आहे, तुम्ही कॉन्टेंट कोणाचा चोरलेला आहे का, हे पण बघा, तुमचा रिअल कॉन्टेंट आहे का. आणि त्या एवढ्या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्यामध्ये असायला पाहिजे ती म्हणजे जिद्द. जिद्द जर असेल तर सर्व काही पॉसिबल होतं. आणि माझं चॅनल मॉनिटाईज झालं का हे बऱ्याच जणांना हा पडलेला प्रश्न आहे. तर नाही फ्रेंड्स, अजून माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे. कधी कधी मी पण व्हिडिओ अपलोड करताना म्हणजे टाकायला विसरून विसरून नाही जात व्हिडिओ. जर माझ्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये व्हिडिओ असेल आणि त्याला मी अपलोड नाही करणार असं तर कधी माझ्याने झालेलंच नाही आत्तापर्यंत. जर माझ्याकडे व्हिडिओ असतो तर मी तो अपलोड करते, बट थोडंसं हेल्थ इश्यू आणि बिझी शेड्यूलमुळे जमत नव्हतं. पण आत्तापासून परत मी डेली तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ, रोज वेगवेगळ्या टॉपिकचे व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. आणि जर तुम्हाला एकदम अफोर्डेबलमध्ये ट्रायपॉड अजूनही पाहिजे असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही चेकआउट नक्की करा. ठीक आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कळवत जा, एक मोटिवेशन मिळतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुमचं YouTube Channel असेल तर जिद्दीने video daily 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 upload करा. चला तर मग भेटूया एका नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye, thanks for watching.